यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी सोमाला 500 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
सोडा.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली, जीवा आणि सिकंदरची गाडी. या सिकंदर बैलाचे मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांच्याकडून सोमाला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
सोडा.
सोमा आपलं बक्षीस घेऊन जावा. बऱ्याच दिवसांना या ठिकाणी सोमा मैदानामध्ये पाहायला मिळाला.
सोडा बापू, गट क्रमांक 10 सोडा. सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न होतोय आणि सुंदर अशा मैदानातला सुंदर असा गट क्रमांक 10 वळा आणि 10 सुटण्यासाठी सज्ज. बापू गाड्या सोडा. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 10 पळतोय.
आणि 10 मध्ये एक गाडी बाद झाली. 4 गाड्या पळतात, 4 गाड्याचा रणसंग्राम आहे.
इकडं 2 ला भाळवणी करपत आहे.
आणि तिकडे पड्याला 4 नंबरला कळवणकरांचा घरचा साज पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. सुंदर आणि लक्ष्मणरावची गाडी अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे संतोष ड्रायव्हर दर्जा इखा.
मागल्या गाड्या हो.
परंतु मध्यंतर दिवस खराब होते, बैल आजारी होता. आजारपणामधनं बैल पुन्हा एकदा उभा केला आणि परत एकदा मैदान गाजवायसाठी सज्ज झाला असा कल्लोणकरांचा लक्ष्मणराव.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. 11 12 13 वाले गाड्या येऊ द्या. 11.